Welcome back to my channel. आज आमच्याकडे दोन दिवस झालं कॅनलला पाणी आले आणि वातावरण खरंच खूप छान झालं होतं, पण आज जरा थोडंसं पाणी कमी आले. दोन दिवस फुल्ल भरून वाहत होता. एकच मिनिट दाखवते तुम्हाला. ऊन नसल्यामुळे मला दाखवायला आलं नव्हतं तुम्हाला. आज जरा ऊन पडले म्हणलं जरा छान वाटेल. तर बघा आज पाणी कमी आलं. एकच मिनिट हा, हे बघा कमी आलं, पण प-, काल पूर्ण भरून वाहत होतं. S T P चालू आहे ना, तिकडं पाणी चालू आहे, त्याच्यामुळे आवाज येतोय.
तसं बघायला गेलं तर ह्या दिवसामध्ये ना पाण्याची जास्त गरज नसते, पाऊस ऑलरेडी असतोय, त्याच्यामुळे ना शेतीतली पिकं ही सगळी ओलसर असते, जमिनी ओलसर असतात.
इकडं पण दाखवते.
पण काय करणार, पाऊस जास्त असल्यामुळे धरणात सुद्धा पाणी जास्त साचलं जातं आणि त्याच्या क्षमतेपलीकडे गेलं तर ते सोडावंच लागतं. आणि मग हे असं होतं, गावभर पाणी होतं सगळीकडे. पण काय करणार, हा निसर्गाचा वेग तर आपण नाही ना थांबवू शकत. तर बघू शकता, हे बघा इकडं सुद्धा भरपूर असं पाणी, पण आज थोडंसं कमी आले तुम्हाला मी म्हटलं तसं, नाहीतरी असं पूर्ण भरून वाहत असतो पूर्ण हा कॅनेल. आणि इकडं नारळसुद्धा पलीकडे पडलाय, तर तो काढायचा होता, तर म्हटलं ह्यांना कोणाकडून तरी काढून घ्या म्हणून, पाणी कमी आले तोपर्यंत, नाहीतरी पाण्यासोबत खाली वाहून जाईल म्हटलं. तर सगळीकडे अशी हिरवळ हिरवळ झाली होती, छान वाटत होतं तसं.
आज खरंच वातावरण खूप छान झालंय आणि मस्त वाटत होतं. काल जरा दोन दिवस थोडीशी थंडी वाजत होती पाणी आल्यामुळं, आज ऊन पडल्यामुळं जरा छान वाटायला लागले. आणि मग काय सगळीकडे हिरवळ झाले, मस्त असं ऊन पडले. <laughs> आता शेवग्याला भरपूर शेंगा लागतात बघा. आता आता पाणी भरपूर मिळालं ना त्याला, फुलं पण लागलेत चांगली, त्याच्यामुळे आता पहिल्या शेंगा पूर्ण वाळून गेलेत.
तसं बघायला गेलं तर आज पाणी कमीच आहे तुम्हाला मी म्हटलं तसं, पण कॅनलमध्ये सगळं असं गवत आल्यामुळं तेवढं थोडंसंच पाणी वाहतंय, पण एकदम असं निखळ आणि स्वच्छ पाणी वाहतंय बघा.
किती स्वच्छ पाणी आहे आज.
किती छान दिसतंय दिसताना असं डोळ्यांना सुद्धा एकदम स्वच्छ स्वच्छ सगळीकडे.
बाकी काय उन्हाळ्यामध्ये वगैरे येतच पाणी. मी तो पण तुम्हाला व्लॉग शेअर केला होता, उन्हाळ्यात पाणी आलेलं आणि त्याला तुमचा खूप छान रिस्पॉन्स आला होता आणि भरपूर असे व्ह्यूज आले होते. पण आता हे असतं ना, पाऊस चालू असतो, थंडीचं वातावरण चालू झालेलं असतं आणि मग कॅनलला पाणी आलेलं असतं, फिक्स ठरलेलं शेड्यूल असतं हे. आणि इथं बघा तुम्हाला दाखवते, S T P चालू केले, डायरेक्ट कॅनलमध्ये पाईप सोडले, तिकडं रोपांना पाणी द्यायचं सुरू आहे ना, त्याच्यामुळं दाखवते मी. हे बघा इथं चालू आहे आणि त्याची पाईप इथं सोडली, त्याच्यामुळे काय पाहिजे तेवढं पाणी वापरायला येते.
किती भारी दिसतंय ना.
तसं बघायला गेलं तर पाऊस आणि धरणाचं पाणी हे दोन्ही मिळून ना शेतीला असं छान रूप देतात. पण काय म्हणतात ना ते तसं कधी कधी पाणी हे आपल्यासाठी वरदान ठरतं तर कधी कधी संकटसुद्धा ठरतं. म्हणजे बघा ना, उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाण्याची खूप जास्त गरज असते, त्यावेळेस काही भागांमध्ये तर पुरेसं पाणी प्यायलासुद्धा अवेलेबल नाही होत. आणि आत्ता या दिवसामध्ये पाऊस असतो भरपूर आणि त्याचवेळी असं कॅनलला पाणी आलेलं असतं, तर त्यावेळेस ह्याच्यासाठी वाईट वाटतं की एवढं पाणी वाहत असूनसुद्धा आपल्याला त्याचा पुरेपूर वापर करून घेता येत नाही. पण म्हटलं तसं मगाशी की निसर्गाचं देणं असतं आणि निसर्गाचं गणित काही वेगळंच असतं, हो ना. तर इथं बघा असं वातावरण तुम्हाला म्हटलं तसं छान झालं होतं आज. अशी एकदम थंडगार हवा सुटली होती, पाण्याची झुळूक होती, हिरवगार शेतं होती आणि हेच तर खरं गावचं सौंदर्य आहे ना. आणि तसं तर ठरवून सुद्धा हे आपल्याला शहरामध्ये नाही पाहता येत आहे, बरोबर आहे ना. तर घ्या तुम्ही पण ह्या वातावरणाचा मस्त असा आनंद. थोडंसं ऊन येतंय, मधूनच पांढरे शुभ्र असे ढग दिसत आहेत, जोराची हवा सुटलेली आहे आणि असं एन्जॉय करायचं म्हटलं तर खरंच खूप छान वाटतं. आणि इकडं बघू शकता, हे बघा एकदम असं पांढरं शुभ्र आभाळ झालेलं आहे. आपलं घर बघ किती छान दिसतं इकडून, <laughs> व्ह्यू छान आहे ना इकडचा. शेती, पाणी आणि निसर्ग हीच तर खरी आमची संपत्ती आहे. आणि तसं तर बघायला गेलं तर अस्सल गावचं जे जीवन असतं ना ते हेच तर असतं, जिथं पाण्याचा प्रत्येक थेंबाला महत्त्व असतं आणि प्रत्येक क्षण हा आपल्या निसर्गाशी जोडलेला असतो, हो की नाही. म्हणून कदाचित गावातल्या क्षणांना शहरात कुठेच पर्याय नसेल.
चला आता तिकडे ह्यांनी पाणी द्यायला लागले, तर तुम्हाला दाखवते मी आता. इथून STP चालू आहे ना, तर चला तेव्हा तिकडे चालू आहे पाणी द्यायचं. झालं काय रोपांना पाणी देऊन? हा, बाकीचे जे काही मधून आंब्याची रोपं लावली होती ती जी जळली होती, खराब झाली होती ती, तर त्याच्यात त्या रोपांना पाणी द्यायचं चालू आहे, अधूनमधून लावलेले. बघू कॉल चालू आहे काय तुमचा? ओके ओके, यांचा फोन चालू आहे.
हां. बर.
हां होय होय, नेते नेते, कोथिंबीर घेऊन जा म्हणतात.
हां तेव्हा इकडं तुम्हाला म्हणलेच पाणी द्यायचं चालू आहे, पाईप तिकडं कॅनलमध्ये टाकून.
कॅनलमध्ये टाकून
हां पाण्यात <laughs>
एक दिवशी तर दे पाणी.
देव आता जेवायचं टाईम झालंय.
हा
देवा खरंच.
तर पाईप वर मोकळी तिकडे वर.
हां अडकली इथं. डाळिंबाची रोपं काय पिशवीतच येऊ द्यायची ते आता, पिशवीतच मोठी होऊ द्यायची ते काय म्हणलं. हो बस का, पाणी द्यायचं चालू आहे.
जेवायला काय केले?
जेवायला शेपूची भाजी, बैंगन बनाया है और मेरे लिए खिचड़ी बनाई है.
ना आवड ना आवड नाही तर
<laughs> मग काय रोजच आवडतंच खायला पाहिजे वे, कधी तर असं पण खायला पाहिजे. लिंबूचं तर सर्वांना झाले अजून.
ए ती न्यायला ती गोळा करून लिंबू.
<laughs> नेते आता थोड्या वेळानं खिचडी खाऊन येते मग घेऊन जाते. भूक लागली आता, लय उपवास आहे ना आज, त्याच्यामुळं. <laughs> चला मग कसा वाटला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय. आहो आहो बाय करा की, नाही तर पाय पडणार नाही मी. <laughs> जेवढी मी तुम्हाला ओढून दिली तेवढी मी माघारी घेऊन जाईन बघा. नेऊ का? <laughs> चांगला देऊ. बाय. <laughs>